नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार चोवीस जून दुपारनंतर हवामान खात्याने कोकण, खानदेश आणि विदर्भातील काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज, तर मराठवाड्यातील या पाच जिल्ह्यात हलक्या पावसाच्या सरी पडतील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर आज दुपारनंतर विदर्भातील अकोला, बुलढाणा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कोकणातील सर्वच जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर आणि रात्रीला जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे काही जिल्ह्याला रेड अलर्ट तर काही जिल्ह्याला येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. तसेच महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्ये वार महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता असून मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी हलका पाऊस, यामधील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर उद्यापासून मराठवाड्यात पावसाचा जोर काहीसा वाढलेला राहील अशी ही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पण पावसादरम्यान वाऱ्याचा वेग हा ताशी पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.